नमस्कार शेतकरी मित्रांनो, Soil Storyवरती तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक 20 ते 25 दिवस झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हरभरा पिकाची जबरदस्त फुटे होण्यासाठी एक चांगली फवारणी घेणं खूप आवश्यक असते. तर पहिली फवारणी घेत असताना आपल्याला यामध्ये एक टॉनिक घ्यायचं आहे. टॉनिक का घ्यावं, तर त्यामध्ये हरभरा पिकाला जबरदस्त फुटे होण्यासाठी, त्याचबरोबर पांढऱ्या मुळांची वाढ जी काय आहे ती चांगली होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी टॉनिक घ्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यावेळेस हरभरा पीक 20 ते 25 दिवस होते तर त्यामध्ये हरभरा पिकामध्ये मर रोगाची लक्षणे दिसून येतात, झाडे सुकतात आणि हरभरा पिकाची मर जी आहे ती या ठिकाणी सुरू होते. तर हरभरा पिकामध्ये मर येऊ नये, त्याचबरोबर जर मर आली असेल तर कोणती बुरशीनाशक आपण वापरू शकतो आणि त्याचबरोबर जर अळीचं तुम्हाला प्रमाण दिसत असेल तर या ठिकाणी एक अळीनाशक, अशा तीन औषधांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला पहिली फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये जे आपण टॉनिक घेणार आहोत तर मी तुम्हाला या ठिकाणी 2 ते 3 टॉनिक सांगतो, तर तुम्हाला जे त्या ठिकाणी अवेलेबल झालं ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर ज्या ठिकाणी आपण टॉनिक घेत असेल तर त्यामध्ये तुम्हाला PI कंपनीचं बायोविटा घेऊ शकता किंवा मग तुम्ही या ठिकाणी फंटॅक प्लस घेऊ शकता किंवा टाटा बार घेऊ शकता किंवा एक सागरिका इफको कंपनीचं खूप चांगल्या पद्धतीचे तुम्हाला या ठिकाणी रिपोर्ट मिळतात. तर यापैकी तुम्ही कोणतंही एक टॉनिक या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जी काही आपल्याला मर रोगाची लक्षणे दिसून येतात तर त्यासाठी तुम्ही एक चांगलं बुरशीनाशक वापरत असताना खूप चांगलंच वापरा, कारण ज्यावेळेस हरभरा पिकामध्ये मर येते तिथून पुढे खर्च करण्यापेक्षा किंवा तिथून पुढे फवारणी करण्यापेक्षा आधीच एक चांगलं बुरशीनाशक यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. कारण यावर्षी पहिलंच पाणी म्हणजेच पाऊस पडून गेलेला आहे आणि जमिनी ओल्या आहे. जमिनी ओल्या असल्यामुळे तुम्हाला जी काही मर आहे ती खूप या मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी दिसून येणार आहे. त्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक घेत असताना त्यामध्ये आपल्याला जे काही एलाईट भेटतं तर एलाईट घ्या. एलाईट तुम्हाला मर रोगावरती खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला नियंत्रण मिळते. त्याचबरोबर जर तुम्हाला एलाईट उपलब्ध झालं नाही तर तुम्ही या ठिकाणी धानुका कंपनीचं झॅनेट घेऊ शकता. खूप जे काही थायफोनेट मिथाईल आणि कासुगामायसिन याचं खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी कॉम्बिनेशन मिळतं झॅनेटमध्ये, तर तुम्ही हे दोन बुरशीनाशक या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अळीचं या ठिकाणी जर प्रादुर्भाव दिसत असेल तर साधं इमिमॅक्टिन बेन्झोएट हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या तीन औषधांची कॉम्बिनेशन करून तुम्हाला या आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक ज्यावेळेस 25 ते 30 म्हणजे 25 दिवसापासून पुढे या ठिकाणी आपल्याला हरभरा पिकाची एक जे काही शेंडा खुडणी आहे ती करायची आहे. शेंडा खुडणीमुळे तुम्हाला फुटवे खूप अजून चांगल्या पद्धतीचे मिळतात. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हरभरा पिकामध्ये पहिली फवारणीचं नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या फक्त 3 शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.